नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिन्यात आनंदाची बातमी, पगारात होणार तब्बल 5500 रुपये वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्याला माहिती असेलच की जुलै महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाचा असतो. या महिन्यात त्यांना इन्क्रीमेंटसह महागाई भत्त्यात वाढ मिळत असते. यावर्षीही त्याचा विलंब झाला होता, पण आता त्याची प्रतीक्षा संपली आहे. चला तर मग जाणून घेऊया या वाढीची सविस्तर माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांना इन्क्रीमेंटसह महागाई भत्त्यात मोठी वाढ. सातव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्त्यात वाढ मिळते. यावर्षी जानेवारी महिन्यात केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती, पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना ही वाढ मिळाली नव्हती. आता मात्र 6 जून नंतर त्यांना या वाढीचा लाभ मिळणार आहे. जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा 4% वाढ होणार असून त्यामुळे त्यांना आता 50% महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 50,000 रुपये असेल तर त्यातील 4% महागाई भत्तामुळे त्याचा पगारात 2,000 रुपयाची वाढ होईल. जुलै महिन्यात केवळ महागाई भत्त्यातच नाही तर इन्क्रीमेंटमुळेही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी 3% इन्क्रीमेंट मिळते, म्हणजे वरील उदाहरणावरील कर्मचाऱ्याच्या पगारात 1,500 रुपयाची वाढ होईल. एकूणच जानेवारीतील 4% महागाई भत्ता वाढीमुळे 2,000 रुपयांची वाढ आणि 3% इन्क्रीमेंटमुळे 1,500 रुपयाची वाढ होईल. म्हणजेच एकूण 5,500 रुपयांची मोठी वाढ जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार आहे. महागाईचा फटका बसलाय. सध्याच्या महागाई आणि महागडी वस्तूंच्या किमतीचा विचार करता ही वाढ सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी ठरणार आहे. गेल्या काही वर्षात महागाईचा जोरदार फटका सरकारी कर्मचाऱ्यांना बसला होता. अनेक कर्मचारी पगारवाढीची प्रतीक्षा करत होते, त्यामुळे ही वाढ त्यांना मोठा दिलासा देणारी होणार आहे. वादग्रस्त होती महागाई भत्ता वाढ. गेल्या काही महिन्यापासून महागाई भत्त्याच्या वाढीचा मुद्दा वादग्रस्त झाला होता. केंद्र सरकारने दिलेली वाढ महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली नसल्याने त्यांच्यात नाराजी दिसत होती. त्यामुळे या मुद्द्यावरून सरकारविरोधात आंदोलनाची शक्यता होती. धन्यवाद.